Hello friends, Day with Madhu Nitu Chetu या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. एकाच सारणात व मिश्रणात दोन उपवासाचे पदार्थ बनवणार आहे. पावसाळ्यात असे उपवासाचे चमचमीत चविष्ट पदार्थ बनवता येतील. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. उपवासासाठी मिरची पकोडा करतो आहे. मोठ्या मिरच्या ह्या कमी तिखट असतात. आपण मोठ्या भावनगरी मिरच्या घेतलेल्या आहे. दोनशे ग्रॅम शिंगाड्या पिठाचं पॅकेट घेतलेलं आहे. चार उकडलेली बटाटे, कढीपत्ता, अर्धा वाटी शेंगदाण्याचा जाडसर कूट, आलं मिरची जिऱ्याची पेस्ट, जिरे पावडर, साखर, मीठ आणि निंबाचा रस. सर्वात प्रथम आपण बटाट्याची साले काढून घेऊ. आता आपण उकडलेला बटाटा मॅश करून घेणार आहोत. बटाटा मॅश झालेला आहे. गरम झालेल्या कढईत दोन चमचे तेल घालू. मिरची, आलं, जिरं क्रश केलेलं घालूया. कढीपत्त्याची पानं हाताने तोडून घालूया, त्यामुळे छान चव येते. सगळं काही छान परतवून झालं की त्यात मॅश केलेला बटाटा घालूया. सर्व छान मिक्स करून घेऊ. जिरे पावडर, मीठ, जाडसर आपण कुटलेला शेंगदाण्याचं कूट घालूया. सर्व मिक्स करून घेऊ. आता यात साखर आणि निंबाचा रस घालतो आहे. आपण दोन ते तीन मिनटं छान परतवून घेऊया. आपले बटाट्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. प्लेटमध्ये बटाट्याचं स्टफिंग काढून घेऊया व थंड करून घेणार आहोत.
दोनशे ग्रॅम पिठापैकी आपण शंभर ग्रॅम शिंगाड्याचं पीठ इथे घेतो आहे, म्हणजेच अर्ध पॅकेट बाउलमध्ये टाकून घेऊ. तिखट पाव चमचा, मीठ आवश्यकतेनुसार, जिरे पावडर पाव चमचा, सर्व मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेणार आहोत. रेसिपीचे सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. अशा पद्धतीने आपण प्रमाणात भिजवलं की आपलं बॅटर छान तयार होईल. तुम्ही पाहू शकता किती छान बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. आता इथे आपण मिरचींना उभे काप करून घेऊ व त्यातील रेषा आणि बिया काढून घेऊया. बटाट्याचं स्टफिंग मिरच्यांच्या मधात भरून घेतो आहे. सर्व मिरच्या अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन असल्यास बेल आयकॉन प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. सर्व मिरच्या भरून तयार झालेल्या आहेत. घरात सर्वजण मिरची पकोडा खाणार नसेल त्यांच्यासाठी किंवा लहान मुलांसाठी आपण उपवासाचा बटाटा वडा करण्यासाठी उरलेल्या बटाट्याचे स्टफिंगचे लिंबा एवढे गोल गोळे तयार करून घेतलेले आहे.
म्हणजे आपल्याला ह्या सारणापासून आणि मिश्रणापासून दोन पदार्थ तयार करता येईल. शिंगाडा पीठ थोडे फेटून घेऊ. चमच्याच्या मागे लागलेल्या बॅटरवरून बोट फिरवलं की समजेल पीठ किती घट्ट आहे. यात गरम तेल आपण थोडं घालून घेऊया, म्हणजे आपल्या तळलेला पदार्थ जास्त ऑइली होणार नाही आणि छान फेटून घेऊ. शिंगाडा पिठाच्या बॅटरमध्ये स्टफ केलेली मिरची बुडवून गरम तेलात टाकून घेऊ. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे. व त्यानंतर मीडियम गॅसवर मिरची पकोडा तळून घेणार आहोत. छान खरपूस अशी तळून झालेली आहे मिरची. तशाच आपण सर्व मिरच्या तळून घेणार आहोत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट्स करून नक्की कळवा. स्टफिंगचा गोळा आपण शिंगाड्या पिठात बुडवून तळून घेणार आहोत, म्हणजेच आपण बटाटा वडा करतो आहे. त्याच मिश्रणापासून आपले दोन पदार्थ तयार झालेले आहेत, मिरची पकोडा आणि बटाटा वडा. याला आपण छान परतवून खरपूस तळून घेतलेला आहे. असे सर्व बटाटे वडे आपण तळून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता किती छान बटाटे वडे तयार झालेले आहेत. पावसाळ्यात अशी गरमागरम आणि चविष्ट रेसिपी खायला खूप मज्जा येते. तयार आहे आपला मिरची पकोडा आणि बटाटा वडा. प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. चिंच गूळ चटणी घेतलेली आहे आणि शेंगदाणा चटणी पण घेतलेली आहे. उपवासाचा बटाटा वडा घेतलेला आहे. काय अप्रतिम गरमागरम चमचमीत आणि चविष्ट असा मिरची पकोडा व बटाटा वडा तयार आहे. तुम्ही तुमचे मिरची पकोडे आणि बटाटे वडे कसे झालेत हे आम्हाला कॉमेंट्स करून कळवा. त्यासाठी उपवासाची वाट पाहताय का? नाही ना? मग आस्वाद घेऊन पहा, हो ना? तुम्ही पाहू शकता आपला मिरची पकोडा आतमधून छान शिजलेला आहे व बाहेरून छान कुरकुरीत झालेला आहे. आजचा कुठला पदार्थ तुम्हाला आवडला? व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. असेच वेगवेगळे नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघा Day with Madhu Nitu Chetu या चॅनलवर.